सर्वांना Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ब्लॉग घेतला आहे. आपले लाईव्ह तर असतेच. आता चाललंय म्हणजे आवरायचं चाललंय. आता संध्याकाळचे 6 वाजले आणि त्यांना दूध चहा द्यायचा आहे. रुद्र पण दूध चहा पिणार आहे. तर लागले आवरायला. या सर्वांनी चहा प्यायला. तर आज आमच्या घरी आले होते मीटर बसवायला, गॅसचा मीटर. पाईपलाईन आले, सगळीकडेच आले. गेल्या वर्षी आली होती ते, आता ते मीटर बसून गेलेत. आणि आपल्या लाईव्ह वगैरे असतात, तर व्हिडिओ वगैरे असतात, शॉर्ट व्हिडिओ, तर नक्की बघा. आणि आता दाखवणार आहे बाहेरचं कल्चर. आताच म्हणजे आमची गाई वगैरे सर्व आहेत, गुरंढोरं भरपूर आहेत. गुरंढोरं भरपूर असल्यामुळे त्यांचं आता आवरलं आहे आणि आता त्यांना दूध चहा पाहिजे, तर मग दूध चहा द्यायला आले. आणि चहा मी पण घेतला आहे ना, तर चहा देणार आहे. मी चहा घेणार आहे आणि त्यांना दूध चहा देणार आहे. आणि बरंच आता मेन आज तुम्हाला दाखवणार आहे नक्क्या आणल्यात, तर त्या नक्क्या कशा करायच्या वगैरे ते दाखवणार. यासाठी पूर्ण ब्लॉग बघा न विसरता. आणि आपले डेली ब्लॉग आता येणार आहेत, एक एक तरी आपला डेली ब्लॉग नक्की येईल, तर नक्की सपोर्ट करा आपल्या व्हिडिओना. तर तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग. आणि मी सकाळी बोलले होते की हा आमच्याकडे पाहुणा आला आहे, म्हणजे एखादी घरात वस्तू आल्यानंतर आपण बोलतोच की हा आमच्या घरात नवीन पाहुणा आला म्हणून. मला कोरा चहा आवडतो, त्यामुळे कोरा चहा आणि त्यांच्यासाठी दूध चहा. कारण दूध चहा म्हणजे दूध चहा नाही, दुधात फक्त साखर टाकून, आणि रुद्राला दूध चहा लागतो. तो पण थोडंसं, ते जास्त नाही, कारण का जास्त पण चांगलं नसतं लहान मुलांना. तर आता ब्लॉग आपले येतील, नक्की सपोर्ट करा सर्वांनी. चहा वगैरे घेऊन माझं, आणि तुम्हाला बोललेही आज बसून गेलेत, तर बाकी सर्व आवरलं आहे. आणि आता जायचं आहे आपल्याला गोठ्यात, कारण का तिकडली पण कामं आहेत. आवरले. आमचा गोठा इथून म्हणजे जवळच आहे, घराला चिटकूनच आहे. आणि समोर आमची जुली बसली, तिला वाटतं की म्हणून खाऊ काय घेऊन आले, त्यामुळे जुली. शिवांश का असं बसलाय? ताट राहिलंय ना, ताट आणायचं राहिलंय ना. सगळ्या काढल्या.
पातेले घाल, पातेले घाल. मिश्री ते पातेल्याने.
मिश्री.
फोड, दोघी दुकान फोडूया, फोडून देतो तुला.
रुद्र लागलाय सर्व सायकली धुवायला.
आणि हा आमचा चिमण. आत्ताच सर्व शेण पाणी वगैरे झालंय, वैरण टाकायची आहे. त्यामुळे आज जास्त धावपळ, कारण का तुमचे दाजी पण आजारी पडलेत, त्यामुळे सर्व हँडल करायला लागतं. तरी घरातले सर्वजण करतात, पण जी कामं वाटून दिलीत, माझ्याकडे शेण काढणं, पाणी वगैरे असं दाखवणं असतंय, पाणी भरणं, तिकडं गायी आहेत आमच्या, कारण का कसं वाटून घेतल्यानंतर काम होऊन जातं सविस्तर सर. आणि ही जुली ही फिरतच असतं, तिला आता भूक लागल्यावर तिला माहिती आहे, कारण का मी देते. आणि ही बघा खोबरी चिंच, भरपूर झाड भरलाय खोबरी चिंचानी, पण ती बाकीच्यांना आवडतात. मी खाल्ली होती एकदा दोनदा, माझा घसा दुखायला लागल्यावर मग बंदच केली मी. खोबरी चिंच आहे, भरपूर पडते ती रोज, कोण काढत नाही, माहीत असेल. आणि हा आमचा इकडे बैलांसाठी गोठा आहे, इकडला आवरले आता, लोटून मागाशी घेतलाय. आणि झाडू बघा कसलं तयार केलाय, एक नंबर झाडू आहे बरं का. हे काक्यांचं असलं ना की ते तुटून जातं माडाच्या ह्याचं, पण हे बरं आहे, कसं पण काढा. आणि इकडं आमची कुट्टा मशीन, हे या पावसाळ्यासाठी सोय. आमची भरपूर जण म्हणजे ढोरं आहेत, त्यामुळे त्यांची सोय केली आहे. इकडं आमची कोंबडा कोंबड्या आहेत. आणि आई लागल्यात नाक्या भाजायला. झाल्यात का गरम आहेत?
तू म्हणलीस की थांब, तू म्हणलीस थांब.
काढा त्या काटेने.
मी तिथं दगड आणलाय, दगड ते हा, आणि बारकाय मागाय, हा तेव फोडायचा, तू पाय दिलाय तेव.
कुठला? हा हा ह्याच्यावर.
हा चंपा घेतला बघ, चंप्यावर फोडायचा. सुवर्ण बस इकडे येते उठून.
चला तर आता नक्क्या फोडायचे, तुम्हाला दाखवते नक्क्या कसल्या आहेत. शिर्डीच्या नक्क्या असतात, बोकड आणि शिर्डीच्या. म्हणजे आजारी वगैरे माणूस असला की त्याला म्हणजे ते उपयुक्त असतं असं. आमच्या आई आमच्या सासूबाई बोलतात.
माझा अवतार नाही सगळा.
तुम्हाला नाही घेतले, नाही घेतले. आमच्या आई बोलतात माझा अवतार नाही बरोबर.
मला दे खाल्लेला नक्या.
काय देते थांब. तरी बघा ही नक्की आहे, जे नख
बैला ही द्या
शिरड्यांची नख, शेळी असतात ना त्यांची नख म्हणजे चेचायची
आणि खायची.
आणि खायची. शिजली ना की लगेच. बापू कॅमेरा धरतस काय? पप्पा कुठे आहेत? पप्पांना आवाज देते झाला. ही धर की मग.
आजची शेका
हा इधर शिजायला लागले. हा काढा इकडे धर, असं खाली बस.
काढू शिजले का? हा ही दाखव. हा खाली बसू काय? बसलं बघ.
आई द्या टोप तो. आई टोप द्या.
तू पुन्हा आज जाऊन हे करायचं. काय करायचं माहिती दे मला खायला.
ती कच्ची
कालवण करायचं अजून. खायला काय अजून धुयात आहे, घाण आहे अजून. कालवण करायचं मी देतो आलं.
ह्याच्यावर दाखव.
लसूण सोल जा, बसून जा. लय चिपू नको, पुन्हा रस सगळा जातो हळूच. रस पुन्हा काय.
अशा नक्क्या मी भाजून आणल्यात. नक्क्या फोडायच्या असतात त्या. म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, हाड वगैरे किंवा आजारी माणूस असला ना त्यांना सूप करून द्यायचं. हे स्वच्छ धुवायचं, यांची केस वगैरे काढायची स्वच्छ आणि मग आपला वाटण खोबरा, आलं, लसूण, कोथिंबीर घेऊन फोडणी मारायची ती आणि त्याच्यात मग हे स्वच्छ धुवून पाणी जास्त ठेवायचं, कारण का सूप करायचं असतं आपल्याला. तर आता दाखवते, व्हिडिओ पूर्ण बघा. ह्याच्यामध्ये खोबरा आहे, खोबरा, लसूण, आलं तो बारीक केला मिक्सरला. आणि ह्या मी नख्या दाखवत होतो तुम्हाला, त्या नख्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात, भाजून फोडून मग त्या स्वच्छ धुवून घेतल्या. आणि ही कोथिंबीर एवढीच थोडीच घेतले आणि खडा मसाल्यामध्ये ही दालचीन घेतलं आहे, फूल घेतला आहे आणि एक वेलची घेतली आहे, मोठी वेलची, आणि कांदा घेतला आहे. तर आता दाखवतो तुम्हाला, ह्याच्यात आपल्याला फक्त हळदीचा आणि जिऱ्याची फोडणी वगैरे द्यायची आहे, तेल, जिरा आणि हळद. आणि त्याच्यात कांदा भाजल्यानंतर ते मसाला टाकून तुम्हाला दाखवते. आता यात आपल्याला म्हणजे नॉर्मल तेल ओतायचं आहे, 2 चमचे ओतलं तरी बास होते तेल. तेल कडला की त्यात मग जिरा वगैरे टाकायचा आहे. नक्की ट्राय करून बघा, तुमच्या जवळच असणारं चिकन मटन मार्केट, तर नक्की जाऊन ट्राय करा. तुमच्या घरात कोण असं जे लागलं वगैरे असेल, जखम वगैरे झाली असेल, आजारी असेल तर करू शकता तुम्ही ट्राय नक्की. तर एका हाताने मी ट्राय करत नाही, त्यामुळे तेल कडून घ्यायचं. तेल कडला की त्यात थोडंसं जिरं, थोडं जिरं टाकलं मी आणि त्याच्यानंतर खडा मसाला टाकलाय, का तर त्याने टेस्ट येते जरा. आणि तेल कडलेलं असल्यामुळे मसाला लगेच भाजून पण होतो आणि काय जास्त पदार्थ लागत नाही त्याला, फक्त कांद्याची फोडणी द्यायची, हळद टाकायचं, नमक, कारण का ते पेशंटसाठी चांगलं असतं. आणि आता खोबरा वगैरे टाकून घ्यायचं, खोबरा आपण वाटण केलेला आहे तो सर्व टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर मग बाकी सर्व टाकायचं आहे. तर नक्की व्हिडिओ बघाय पूर्ण.
कांदा भाजून झालाय, त्यात आपण खोबरं टाकणार आहोत. जो मी मागाशी दाखवलं तुम्हाला सांगितलं की त्यात मी काय काय घेतलंय म्हणून. ते खोबऱ्यामुळे जरा कसं पाण्यासारखं असतं ते जरा सुपासारखं म्हणजे असं दिसतं आणि चवीचं लागतं खायला पण. आणि चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला, कारण का त्यात खोबरा वगैरे आहे, मी भाजलेलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. हे बघू शकता तुम्ही, चांगलं भाजून घ्यायचं. आणि वास पण खमंग सुटलाय. मला पहिले माहीत नव्हतं हे असं काय असतं ते. आमच्या म्हणजे माझ्या सासू आहेत ना, त्यांनी सांगितलं की म्हणून चांगलं असतं नख्यांचं मटण वगैरे, मटणापेक्षाही चांगलं असतं. हळद थोडी जास्त टाका आणि तिखट वगैरे असं टाकायचं म्हणून नॉर्मल टाकलं आहे. नमक चवीनुसार, जेवढं आपण पाणी घेणार आहोत सुपासाठी तेवढं घ्यायचं आहे. धने पावडर टाकले आणि पाणी कोमट टाकायचं करून, का माहिती आहे का, पाणी कोमट टाकलं ना की लगेच शिजतंय ते. तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. कॅमेरा माझा माहिती नाही कसा झाला आहे, पण दाखवण्याचा प्रयत्न करते. नक्की ट्राय करा तुम्ही. प्रत्येकाच्या घरात पेशंट असतोच आणि कधीही वेळ येऊ शकते असं असतंय, त्यामुळे हे ट्राय करून नक्की बघा तुम्ही. मला पण माहीत नव्हतं, पण मी काय बनवत नव्हते, फर्स्ट टाइम बनवते ही रेसिपी आणि तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता तेल पण सुटलं आहे, तर त्यात हे आपण टाकूया नख्यांचं. हे नख्या स्वच्छ करून घेतलं आपण, त्या टाकायचे. सर्वांना पुरेल, प्रत्येकाला एक एक वाटेल असं बनवायचं आहे. जास्त पण पाणी नसते चांगलं, पण 4-5 वाट्या होतील असं बनवायचं, कारण का सर्वांनी पिलं तरी आपल्या रेग्युलर पिलं तरी सर्वांना चालतं. असं काही नाही की बाबा आजारी आहेत त्यांनीच प्यायचं. चाललंय आवरायचं, भरपूर कामं असतात पेंडिंग, पण त्यातल्या त्यात काय करणार, पेशंट घरात असल्यानंतर आपल्याला आणखीन थोडी दगदग करावीच लागतं. तर आता बघा तुम्ही, चांगलं ते असं हे झालंय, तेल सुटलंय चांगलं त्याला. आणि जास्त असं काही नाही, तुम्हाला दाखवलं तेवढं साहित्य, नक्की ट्राय करा. आणि आता पाणी ओतणार आहे मी, हा पाणी अजून घेणार आहे एवढाच पाणी, हा कोमट केलेला पाणी आहे. आणि पूर्ण 2-3 शिट्ट्या द्यायच्या, जेवढा तो गीर शिजल तेवढी ती चव उतारते त्याची, कारण का पूर्ण शिजल्यानंतर ते चांगलं लागतं. असं कच्चं असल्यानंतर नाही, कारण का पूर्ण त्या नक्या पूर्ण शिजल्या ना की अशा आपण चावून पण खाऊ शकतो त्या नक्या.
गावाकडला ब्लॉग आहे, समजून घ्या, नाहीतर बोलाल असं तसं बोलतो. नाही, जसं आहे तसं मी सांगते तुम्हाला, नक्की ट्राय करा फक्त. दवाखान्यात काय आपण पैसे वापरतोच, हे पाहिजे ते पाहिजे, डॉक्टर सांगतील तसं आपण आणतोच, पण घरात पण नक्की ट्राय करा तुम्ही. आणि बघा मी पाणी आता किती ठेवलं आहे, कारण का शिजवायचं आहे पूर्ण, 3-4 सुट्टे आपल्याला द्यायचे. खमंग असा वास सुटला आहे. <laughs> आणि मी फर्स्ट टाईम म्हणजे फर्स्ट टाईमच केलं आहे. आमच्या सासूबाई त्यांनी सांगितलं होतं की असं असं कर, तसं तसं कर, मग तसं केलं आहे ते. शिकायचं, कोण सांगतील, जुनी माणसं सांगतात ते शिकून घ्यायचं, कारण का पुढं असतं उपयोगात येतं ते. आणि आता मस्त शिजवून घ्यायचं आणि आपले आजारी पेशंट पण लवकर बरे झाले पाहिजे. फक्त काय माहिती आहे का, त्या नक्की आहेत ना त्या भाजायला वगैरे म्हणजे माहीत नसतं, पण नक्की आपण आणून ती भाजली ना की म्हणजे असं टोक असं चपटा टोक असताना तिथं मारायची, भाजली ना चांगली लगेच ते निघतं. आणि ते काढून टाकायचं आहे, त्याच्या आतला जो हे असतो ना मांस तो घ्यायचा आहे आपल्याला. थोडं वाटतं दगदग वाटतं ती, पण नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि जसं पाणी वाढवणार आहात त्यानुसार नमक एकदा चेक करून तुम्ही नमक त्यात टाकू शकता, कारण का पाणी भरपूर भरपूर असल्यामुळे नमक कमी पडू शकतो. पण मी भाजताना कमीच टाकलं होता नमक. त्याच्यानंतर आता परत ट्राय केलं, बघितलं की आहे का व्यवस्थित टेस्ट, तर नक्की ट्राय करा बरं का. तुमच्या श्वेताताईंनी सांगितलंय तर नक्की ट्राय करा. जी खेड्यापाड्या म्हणजे खेडेगावात वगैरे राहतात, जिथं म्हणजे ती भाजून वगैरे हे करू शकतात, त्यांनी नक्की ट्राय करा ती, कारण का सिटीमध्ये जमेल नाही जमेल, पण गावाकडे आल्यानंतर किंवा गावाकडे जे असतील त्यांनी नक्की नक्की करा. आता झाले झाले, आता शिजवायला ठेवलं आहे मी सूप. आता 4-5 सिट्या द्यायच्या आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे कसं आपला सूप झाला आहे ते, कारण का बाकीची माणसं आतुरतेने वाट बघतात त्या सूपाची. मटणपेक्षा हे नक्यामध्ये जास्त हे असतं असे बोलतात ते. आणि हा घेणारे पैसे वगैरे घेतात, आमचे ते माझ्या सासऱ्यांच्या ओळखीचे आहेत ना, त्यामुळे ते ते असेच देतात. मग काय फक्त भाजायचाच प्रॉब्लेम हो, म्हणजे आणायचं, भाजायचं, फोडायचं.